आज आपल्याला जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये आता सन चोवीस पंचवीस मधला किती टक्के खर्च झाला निधी उपलब्ध झालेल्या पैकी त्याचा आढावा घेतला आणि महत्वाचा पंचवीस सव्वीसचा नियतवय जो आलेला आहे सरकारकडनं डिस्ट्रिक्ट प्लॅनसाठी त्याच्यामध्ये आपल्याला कुठल्या कंप प्राधान्यक्रमाच्या प्राधान्यच्या बाबी घ्यायच्या त्याच्यावरती चर्चा झाली साधारणतः सातशे बारा कोटी रुपयाचा आराखडा या वर्षीसाठी आपण तयार केलेला ऑफिशियल नोट आपल्याला दिवक या ठिकाणी आता थोड्या वेळामध्ये मिळेल आपण प्राधान्यक्रम वीस चोपन्नचे रस्ते पन्नास चोपन्नचे रस्ते परत तुम्हाला सांगतो डोंगरी विभागातले साखो पूल कृषी पर्यटन जल पर्यटन जे काय पर्यटनाचे विषय आहेत ते परत स्मार्ट पी एस सी मॉडेल स्कूल त्याचबरोबर तुळशी पप्पांना ट्रान्सफॉर्मर बसवणे याच्या विवढी नगरपालिका नगरपंचायतीनं सहाय्य अनुदान या सगळ्या गोष्टींचा प्राधान्याच्या बाबींमध्ये आपण या ठिकाणी समावेश केलेला आहे आणि आता चार जणं आम्ही सहकारी मंत्री आहोत तर जिल्हा प्लॅनची बैठक सात तारखे सात तारखेला आढावा त्याचा माननीय उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री आजितदा पवारसाहेब पुण्यामध्ये घेणार आहेत दादांकडं चारही आम्ही मंत्री जाऊन आग्रह करून जेवढी आम्ही मागणी केली या मागणीप्रमाणे निधी जिल्ह्याला द्यावा यासाठी प्रयत्न करण्याचं ठरलं पहिली बैठक होती नवीन जे मान्य आमदार महोदय पहिल्या वेळी डी पी डी सीला आलेले आहेत त्यांनी सुद्धा काही सूचना त्यांच्या मतदारसंघातल्या विषयासंदर्भातल्या मांडल्या आणि सकारात्मक खेळीमिळीत आजची बैठक पार पडली